सांगलीतली एक व्यक्ती होती सरकारी अधिकारी, जी MPSC pass होऊन क्लास 1 ऑफिसर म्हणून लागलेली होती. या व्यक्तीने अचानक कानाला ते हिअरिंग एड असतं जिथून आवाज आणखी नीट येतो, ते घालायला सुरुवात केली. ऑफिसमधल्या शिपायाने सहज साहेबाला विचारलं की साहेब काय काय झालं कानाला? तर म्हटलं नाही, ते थोडं मला पहिल्यापासूनच त्रास आहे, त्यामुळे मी ते सुरू केलं. केबिनमधली शिपायाची आणि साहेबाची चर्चा अख्ख्या पालिकेच्या बिल्डिंगमध्ये झाली आणि त्यानंतर डाऊट येऊ लागला आणि ते सगळं प्रकरण आज कुठे येऊन थांबलं तर मिरज सांगली कुपवाड ही जी कंबाईन महानगरपालिका आहे हिचे उपायुक्त 7 लाख रुपयांची लाच घेताना ACBने म्हणजे अँटी करप्शन ब्युरोने त्यांना जाळ्यात सापडले आणि अर्थात अटक केलं. घरी तपास झाला, काही महत्वाचे डॉक्युमेंट सापडले. 10 लाखांचं डील होतं, ते 7 लाखावर फिक्स करण्यात आलं होतं. आणि आणखी या सगळ्यामध्ये एक महत्वाचं नाव आलं ते म्हणजे IAS अधिकारी शुभम गुप्ता. शुभम गुप्ता कोण आहेत? त्याच पालिकेचे आयुक्त होते. मागच्याच आठवड्यात बदलीची ऑर्डर निघाली आणि साहेब आता नवीन घरी गेले. आजचा इंटरव्ह्यू इतका मोठा होण्याचं कारण असं आहे की ज्या ACBच्या जाळ्यात सापडलेले उपायुक्त आहेत, सांगलीच्या इतिहासात पहिल्यांदाच त्यांना उचलण्यात आलेलं आहे, त्यांचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट याच्याबद्दल त्यांनी जो झोल केलाय तो नक्की काय आहे आणि त्याच्या पुढे जाऊन <laughs> IAS Shubham गुप्तांचं नाव या सगळ्या प्रकरणात कसं आलं आणि शुभम गुप्ता इतकी कॉन्ट्रोवर्शियल फिगर राहिली या दोन्ही अधिकाऱ्यांची कुंडली घेऊन आज मुंबई तकवर आलोय. नेहमीप्रमाणेच महत्वाचे डॉक्युमेंट्स आणि काही प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत की नक्की शुभम गुप्ताने याच्या आधी केलेले घोटाळे, त्यानंतर इंटरनल त्याची सगळी चौकशी लागली होती, त्या सगळ्याचं काय झालं, हे घोटाळे एक्झॅक्टली काय आहेत, कशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये सरकारी बाबू पैसे खाणं मात्र सोडत नाहीत आणि त्याच्या पुढे जाऊन सतत खाण्याची लागलेली सवय ही त्यांना कुठपर्यंत घेऊन जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि अर्थात ज्या वैभव साबळेचा मी उल्लेख केला सगळ्यामध्ये, त्या वैभव साबळेचं सुद्धा नक्की कसं प्रकरण झालं सगळं शोधायचं. नमस्कार, मी ओंकार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करू साबळेपासून. फेब्रुवारीमध्ये एक रुईकर नावाच्या गृहस्थांनी, व्यावसायिक आहेत तिथले बांधकाम व्यावसायिक, त्यांनी तक्रार दाखल केली होती की 24 मजली इमारत आम्हाला तिथे बांधायची आहे सांगलीमध्ये, त्याच्यासाठीचे काही परवाने आहेत, काही परवाने मिळालेत, पण जवळपास 8 महिने फाईल साहेबाकडे असेच पडून आहेत. शुभम गुप्ता सही करायला तयार नाहीत आणि जे डेप्युटी आहेत त्यांचे तेही ती फाईल काय वरती पाठवायला तयार नाहीत. शेवटी एका प्रकरणामध्ये 10 लाखावरती सगळे डील फायनल झाली. डील करायला कोण होतं? डील करायला होतं वैभव साबळे. 10 लाख रुपये मागितले, 7 लाखाला गोष्ट फायनल झाली आणि 7 लाख रुपये ज्यावेळी द्यायला आले तोपर्यंत रुईकरांनी ACBकडे तक्रार दिली होती. 25 फेब्रुवारीपर्यंत ACBने तक्रार आणि तक्रारदार या दोघांना क्रॉस व्हेरीफाय केलं, कारण बऱ्याचशा म्हणजे अधिकाऱ्यांच्या वैमनस्यातून किंवा एखाद्या समजा कॉन्ट्रॅक्ट नाही मिळाला म्हणून लोक तक्रार करत असतात, त्यामुळे तक्रारदार किती जेन्युइन आहे हे सुद्धा क्रॉस व्हेरीफाय ACB करत असते. एक 10-15 दिवसात ते व्हेरीफाय झाल्यानंतर सापळा रचण्यात आला आणि आज भेटू उद्या भेटू, आज भेटू उद्या भेटू असं करत हा संपूर्ण प्रकरणाला उजाडला जूनचा महिना.
हॉटेलपाशी उभे होते. 7 लाख रुपये देण्यात आले आणि तेवढ्यात साबळेला ताब्यात घेतलं. आता साबळेला ताब्यात घेतल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी चौकशी झाली, त्याच्याकडून स्टेटमेंट त्याचं रेकॉर्ड करण्यात आलं. त्या रेकॉर्डमध्ये आलं जे नाव आहे शुभम गुप्ता, त्यांचं तुम्हाला नंतर आपण या स्टोरीमध्ये समजून घेऊ. पण साबळेकडे काय डॉक्युमेंट सापडले, त्याच्यामध्ये साबळेकडे इतक्या लवकर संपत्ती कशी काय आली? साबळेचा जन्म कधीचा माहिती आहे का? साबळेचा जन्म आहे मार्च महिन्यातला, माझ्या माहितीनुसार 23 मार्च 1993चा जन्म आहे. 31 वर्षांच्या इतक्या यंग अधिकाऱ्याने ह्या सगळ्या कारनाम्यांना आपण असं म्हणू की अंजाम देणं, त्यातून तो सापडला. <clears throat> मग sangli असेल, तिकडे खाली आधीच्या त्याच्या कधीच्या पोस्टिंग असतील, या सगळ्या ठिकाणी लोकांनी काय केलं, लोकांनी फटाके फोडले. म्हणजे जनता किती त्रस्त झाली होती हे बघा. आता येऊ आपण साबळेच्या सर्टिफिकेटवर. हे दिव्यांग मंत्रालय, Department of Empowerment of Persons with Disabilities, Ministry of Social Justice and Empowerment, Government of India. This is acknowledgement certificate जे माझ्याकडे आत्ता आहे. हे तुम्हाला वाचून दाखवतो आणि मग कळेल की साबळे सेवेत येताना त्याने नक्की जुगाड काय टाकला. साबळेचा जन्म आहे 29/3/1993, म्हणजे 29 मार्चचा जन्म आहे. त्याची नेटिव्ह प्लेस कोणती आहे? त्याची नेटिव्ह प्लेस आहे साबळेची सातारा. आता 29 तारखेला ज्यावेळी या अधिकारी जन्माला येतो त्यावेळी धुळ्याचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल जे आहे, Shri Bhausaheb Hire government medical college असं दिसतंय इथे धुळे. सो हा या म्हणजे सातारा त्याचं नेटिव्ह आहे, पण धुळ्यातलं ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी 23 मार्चला धुळ्याचं हॉस्पिटल असं सांगतं की वैभव साबळे त्याच्या जन्माच्याच दिवशी कर्णबधीर आहे. किती? 58%. जन्म झाल्याच्या दिवशीच सर्टिफिकेट डिसेबिलिटी इश्यू झालाय बघा. आणि ते पण नेटिव्ह सातारा आहे, पण डिसेबिलिटी सर्टिफिकेट धुळ्याच्या गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून इश्यू झालेला आहे त्याच दिवशी. साधारण असं म्हणतात की आपल्याकडे बाळ जन्माला आल्यानंतर ते रडत असतं, ते रडलं नाही तर त्याची पाठ वगैरे थोडीशी चोळली जाते. जर बाळ रडत नसेल तर डाऊट येतो की हे मुक आहे की काय, असं बघितलं जातं. पण जन्मताच बाळ कर्णबधीर आहे की नाही या गोष्टी मात्र कशा कळत असतील याबद्दल आता शंका उपस्थित होते. त्याचं कारणच असं आहे की त्याच दिवशी धुळ्याच्या हॉस्पिटलमधून हे सर्टिफिकेट इश्यू झालं. सर्टिफिकेट इश्यू होताना त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, हिअरिंग इम्पेअर्ड, म्हणजे काय की कानाला ऐकायला त्यांना कमी येतं किंवा काही बाधी आहेत, काही ऑब्स्टॅकल्स आहेत, असं सगळं दिसतंय या सगळ्यामध्ये. आणि जर ते 58% असेल तर I am sure संबंधित व्यक्ती हिअरिंग एड वापरत असावं. आता मूळ मुद्दा असा आहे, डिसेबिलिटी सर्टिफिकेटचा कायदा असं सांगतो या सगळ्यामध्ये की साधारण दर 3 वर्षानंतर डिसेबिलिटीचा एक रिव्ह्यू घेतला जातो आणि परत संबंधित अधिकारी समजा सेवेत जरी आला या सगळ्यातून तरी साधारण 3 वर्षाने परत एकदा तुम्ही ज्या डिसेबिलिटीचा लाभ तुम्ही रिक्रूट होताना घेतलेला आहे त्या डिसेबिलिटीचं नंतर स्टेटस काय आहे हे तुम्हाला साधारण दर 3 ते 5 वर्षांनी तुम्हाला रिव्ह्यू केलं जातं. त्या रिव्ह्यूसाठी तुम्हाला परत त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं असतं, जवळच्या त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये तुमच्या स्पेसिफिक डिसेबिलिटीच्या टेस्ट द्यायच्या असतात आणि त्या टेस्ट दिल्यानंतर ती डिसेबिलिटी, कारण डिसेबिलिटी कमी जास्त होऊ शकते, त्यामुळे ती डिसेबिलिटी किती पर्सेंट आहे, ती कमी झाली का जास्त झाली, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सबमिट करायला लागतात. या प्रकरणात ते झालेलं दिसत नाहीये. दुसरं सगळ्यात महत्वाचं इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की 2016ला गव्हर्नमेंटने एक कायदा आणला होता या डिसेबिलिटीच्या सगळ्या प्रकरणामध्ये आणि त्यांनी असं म्हटलं की आता let's make it everything centralise, online याचा सगळा डेटा अवेलेबल याची सगळी सोय करा आणि मग डेटा कलेक्ट करा आणि ज्यांचा अवेलेबल नसेल त्यांच्याकडून त्या परत एकदा त्यांना सगळ्यांना टेस्ट करायला लावा आणि त्यावेळेच्या टेस्ट ज्या काय असतील त्या आपण ग्राह्य धरू. आता याच्यामध्ये एनरोलमेंट डेट येते ती 1/7/2021ची. संबंधित व्यक्तीने अप्लाय केलं होतं 2016ला, जेव्हा हे सगळं झालं त्यानंतरच लगेच अप्लाय केलेलं होतं आणि ते अप्लाय केल्यानंतर एनरोलमेंट डेट दाखवते 2021ची आणि इश्युइंग सर्टिफिकेट मात्र बॅकडेटेड आहे. त्यामुळे नक्की कोणत्या बेसिसवरती सरकारने हे सगळं केलं याच्याबद्दल मात्र डाऊट आहे. हे सेम सर्टिफिकेट ज्याच्यामध्ये वैभव विजय साबळे असं नाव लिहिलेलं आहे, त्यानंतर वडिलांचं नाव किंवा बाकी सगळ्या ज्या काही डिटेल्स असतील या सगळ्यावरती प्रोव्हाइड केलेल्या आहेत. त्याचा ABCD पूर्ण याचा जो काही नंबर आहे तो आहे आणि हॉस्पिटल ट्रीटिंग डिस्ट्रिक्ट हे धुळे आहे आणि धुळ्याचं जे हॉस्पिटलचं मी तुम्हाला नाव घेतलं हे साबळेचं सर्टिफिकेट. आता येऊ साबळेने ज्या व्यक्तीचं नाव घेतलं असं बोललं जातं त्या व्यक्तीवरती, त्या व्यक्तीचं नाव आहे शुभम गुप्ता, IAS, भारतीय प्रशासकीय सेवेतला हा अधिकारी, 2018ला च्या बॅचचा आहे. व्हेरी यंग ऑफिसर असं आपण म्हणू, कारण जसं हा 31 वर्षांचा आहे तसं तो पण अत्यंत यंग ऑफिसर आहे शुभम गुप्ता. शुभम गुप्ताचं इंटरेस्टिंग काय की जेव्हा महाराष्ट्र केडर मिळालं तर तेव्हा सुरुवातीच्या ट्रेनिंग पिरियडमध्ये शुभम गुप्ता होता गडचिरोलीमध्ये SDO म्हणून. त्या ठिकाणचं एक पत्र मला सापडलं आणि हे पत्र तिथल्या एका स्थानिक आमदाराने लिहिलं आहे. त्या आमदाराने किती तारखेला 2022ला हे पत्र लिहिलंय, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यांना, आणि त्यामध्ये असं म्हटलंय की एकतर हा सगळा रिमोट लोकेशन आहे गडचिरोलीचं, एटापल्ली सारखं ठिकाण ज्या ठिकाणी अत्यंत म्हणजे गाड्या वाहनं वगैरे तिथली गावं अत्यंत रिमोट लोकेशनला सगळ्या गोष्टी जात नाहीत, तर तिथे काही इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट करायचे असतील, छोटे पूल नद्यांवरती बांधायचे असतील, कारण गडचिरोलीत एक तर पाऊस प्रचंड होतो, नद्यांची पात्र रुंद आहेत आणि महत्वाचं काय, नद्या दुथडी भरून वाहतात, महिन्यान महिने गावांशी संपर्क नसतो, त्यामुळे अशी छोटी छोटी इन्फ्रास्ट्रक्चर कामं करायची असतील तर ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टर तयार नसतात अशा ठिकाणी यायला. आता ते कॉन्ट्रॅक्टर येत आहेत तर किमान ती कामं पूर्ण होऊ द्यावीत. पण गुप्तांनी काय केलंय, तक्रारदाराने म्हटलंय, गुप्ता म्हणतात की उलट त्यांचं असं म्हणणं आहे की शुभम गुप्तांमुळे कंत्राटदारांना अडचणीचा सामना करावा लागतोय आणि SDO Etapalli Gadchiroli या ठिकाणी ते जेव्हापासून रुजू झाले तेव्हापासून कॉन्ट्रॅक्टर्सला पण त्रास सुरू झालेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं काय तर लाखो रुपयांची लाच हे अधिकारी तिथे बसून मागत आहेत असं त्यांनी म्हटलंय. आता हे जे डॉक्युमेंट सांगित आहेत ना, यातलं पहिलं हे त्या स्थानिक व्यक्तीचं लेटर होतं. दुसरं काय महत्वाचं माहितीये का, शुभम गुप्तांवरती मी आरोप काही ढगात गोळी मारून करत नाही. त्याचं कारण असं आहे, शुभम गुप्तांनी केलेल्या भ्रष्टाचाराची इंटर डिपार्टमेंट चौकशी लागली आणि त्या चौकशीचं हे असलेलं माझ्याकडे डॉक्युमेंट. त्या डॉक्युमेंटमध्ये असं म्हटलं आहे की वर्तमानपत्रात जे काही त्या बातम्या त्यावेळीच्या प्रसिद्ध झाल्या त्यानुसार योजना अंमलबजावणीची कार्यपद्धती, गाई म्हशींचा पुरवठा, पुरवठादार व त्याची पावती वैधता, लाभार्थ्याची पडताळणी, अनुदान निर्धारण, पशूंचा दर्जा या सगळ्याची योग्य अंमलबजावणी झालेली नसल्याचं दिसतंय. त्यामुळे सखोल चौकशी करून अहवाल सादर करावा. पुढच्या 2 मिनिटात अहवालाचे सगळ्यात महत्वाचे काय मुद्दे ते आपण समजून घेऊ. आणि मग शुभम गुप्ता जे आता तिथं आयुक्त म्हणून होते पालिकेला सांगलीमध्ये, सांगली मिरज कुपवाडला, तिथून ते आता त्यांची परत बदली करण्यात आली मागच्या आठवड्यात. आणि या वैभव साबळेचं जे म्हणणं आहे की बाबा साहेबासाठी पैसे मी घ्यायचा प्रयत्न केलाय, अर्थात या सगळ्यामध्ये आता गुप्तांची सुद्धा चौकशी होणं अपेक्षित आहे, ते होईल की नाही पुढचं आणखी बघणं महत्वाचं आहे. पण आता आपण परत एकदा या अहवालाकडे येऊ. त्यात त्यांनी म्हटलेलं आहे की सदरून समितीने 19, 20, 21 जुलै व दिनांक 25, 26, 27 जुलै रोजी भामरागड अहेरीला जाऊन चौकशी पूर्ण केलेली आहे. चौकशी समितीचे निकष पुढे काय तर बघा. सो राज्य सरकारने चौकशी स्थापन केली. ही चौकशी समिती कुठली होती? राज्याच्या आदिवासी विभागाचे जे आयुक्त होते तत्कालीन नागपूरचे, त्यांनी ती समिती स्थापन केली की बाबा आपलाच एक SDO जो तिकडे गडचिरोलीमध्ये बसलाय आणि त्यांनी हे सगळे प्रताप केलेले दिसतात. आणि ते पण महत्वाचं काय, he is IAS level officer. त्यांनी असं म्हटलं आहे की वैयक्तिक योजनेत प्रतिलाभार्थी 50,000ची वित्तीय मर्यादा ही शासन निर्णयानुसार असताना सुद्धा संबंधित अधिकाऱ्याच्या कार्यालयाने प्रकल्प अधिकारी तिथे जे शुभम गुप्ता आहेत त्यांनी त्यांना निदर्शनास आणून देण्यात आलं तरी सुद्धा त्यांनी लाभार्थ्यांना 1 लाख रुपये दिले. आता तुम्हाला वाटेल 50,000 रुपये तर शासन निर्णय सांगतोय तरी साहेबांनी 1 लाख रुपये दिले तर हा आता फायदा आला. मुद्दा असा आहे, साहेबाने डबल लाभ मिळवून देतो म्हणून लाभार्थ्यांना उभं केलं, त्या लाभार्थ्यांना 50,000च्या जागी जाऊन स्वतःच्या याच्यातून 1-1 लाख रुपये दिले आणि त्यांना स्पेसिफिक आणखी XYZ account number दिले आणि सांगितलं की वरचे पैसे इकडे ट्रान्सफर करायचे. ठीक आहे. आणखी पुढे त्यांनी म्हटलं आहे की संबंधित नस्तीची मागील तारखे तयार करण्यात आली, म्हणजे जे डॉक्युमेंट तयार करण्यात आले ते बॅक डेटेड तयार करण्यात आले, आधीच आम्ही हे सगळं केलेलं आहे असं सगळं दाखवण्यात आलं. आता त्यांनी म्हटलेलं आहे की या विषयाचे डॉक्युमेंट हाताळताना लिपिक श्री सायाम, त्यानंतर तिथले आदिवासी विकास निरीक्षक जे होते पुंगाटी यांच्यावर सुद्धा दबाव आणून प्रकल्प अधिकाऱ्यांनी त्यांना म्हणजे शुभम गुप्तांनी त्यांना चुकीची कारवाई करण्यासाठी बाध्य केलं. चौथं महत्वाचं, खोट्या कागदपत्राचा वापर आणि नस्तीच्या मान्यतेसाठी या संपूर्ण ह्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स खोटे वापरण्यात आले. थोडक्यात काय, जे त्यांचे अर्जदार होते किंवा ज्यांना लाभ मिळाला हे सुद्धा फेक निघाले. पुढे त्यांनी असं म्हटलं आहे की लाभार्थ्यांची फसवणूक झाली.
आणि त्यांच्या उत्पन्न वाढीसाठी काहीच फायदा झालेला नाही हे सुद्धा दिसून आलं. आता बघा, प्रकल्प अधिकारी म्हणजे शुभम गुप्ता यांनी प्रकल्पस्तरीय चौकशी स्थापन केली होती, मात्र त्यांच्यावर देखील दबाव आणला आणि अहवालात अभिप्राय बदलून घ्यायला लावला शुभम गुप्ता यांनी. पुढे बघा, दोन्ही पुरवठादारांकडे म्हणजे योजना काय होती बेसिकली आदिवासी विकास खात्याची, दुभत्या गायी आदिवासी लोकांना दिल्या जातात, कारण आदिवासींकडे स्वतःचा पूर्ण वेळ किंवा 12 महिने काही उत्पन्नाचं साधन नसतं. साधारण गडचिरोली भागात वगैरे जर आपण गेलो तर तिकडे आपल्याला दिसतं निसर्गावरती डिपेंडंट असलेल्या आदिवासींची संख्या जास्त आहे, की जे बहुतांश त्यांच्या घरातल्या महिला किंवा पुरुष जे असतात हे शेतीच्या ऐवजी तेंदूपत्ता गोळा करायला जातात आणि मग त्याचे त्यांना त्या किलोनुसार पैसे मिळतात की ते किती जंगलातून तेंदूपत्ता गोळा करून आणतात ते. त्यामुळे नैसर्गिक गोष्टींवरती हा संपूर्ण ट्रायबल एरियातली लोक तिथेच त्यांचं अर्थकारण फिरत असतं. त्यामुळे गव्हर्नमेंटने काही योजना काढली आदिवासी विभागाने, ते म्हटले की यांना दुभत्या गायी जा, त्या गायींचं दूध त्यांना पण होईल आणि प्लस ते बाजारात येऊन ते दूध विकत असतील तर त्यातून त्यांना चार पैसे मिळतील. साहेबाने काय केलं बघा, साहेब लय भारी, साहेबाने काय केलं, साहेबाने त्याच्यासाठी पुरवठादार बघितले. दोन पुरवठादार होते ज्याला दुभत्या गायी द्यायच्या होत्या. पुरवठादाराने काय केलं, गावच्या ठिकाणी ज्या भाकड गायी असतात ना, ज्या रस्त्यावर फिरत असतात इकडे तिकडे किंवा ज्या सोडून दिलेल्या असतात, त्या गायीचा वापर संपलेला असतो, त्या गायी आता दूध देणार नसते माहिती असतं, त्या गायी त्यांनी गोळा केल्या आणि दुभत्या गायी म्हणून आदिवासी लोकांना त्या गायी देऊन टाकल्या. आणि यामध्ये असं दिसतंय, ते म्हणतात की दोन्ही पुरवठादारांकडे गायी व म्हशीचा व्यापाराचा किंवा व्यवसाय करण्याचा सुद्धा परवाना नव्हता. आणि हेच यामागचं कारण आहे की तो जर परवाना असता तर त्याच्याकडे किती गायी दुभत्या आहेत, किती नाही आहेत, त्या किती वर्षापासून आहेत, या सगळ्याचं जेव्हा पशु जनगणना होते त्यावेळी ह्या सगळ्या गोष्टी स्क्रुटनाइज केल्या जातात. पण या दोघांकडे तो परवानाच नव्हता. साहेबांनी त्या माणसांना कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि त्यामुळे सगळ्यात शेवटचं वाक्य कन्क्लुजनचं, तेव्हा सदर प्रकरणी गैरव्यवहार झालेला आहे, सकृत दर्शनी श्री शुभम गुप्ता तत्कालीन प्रकल्प अधिकारी हे दोषी असल्याचं दिसून येतं आणि त्यामुळेच चौकशी अहवाल व कागदपत्र हे कार्यवाही स्तर सविनय सादर करण्यात येत आहे. आपला विश्वासू रवींद्र ठाकरे, भाप्रसे अप्पर आयुक्त, आदिवासी विकास, नागपूर डिव्हिजन यांच्या सहीनिशी चौकशी पूर्ण झाल्याचं आणि शुभम गुप्ता हे दोषी असल्याचं हे पत्र. अत्यंत यंग अधिकारी दोघेही, एक IAS आहे, दुसरा MPSC pass करून क्लास 1 ऑफिसर म्हणून लागलाय. त्याचं हे डिसेबिलिटी सर्टिफिकेट, ज्या दिवशी जन्मला त्याच दिवशी 58% कर्णबधीर असल्याचं ते पण धुळेमधून आलेलं दिसतं. आणि शुभम गुप्तांचे सगळे डॉक्युमेंट. मागच्या वर्षी पूजा खेडकरचं प्रकरण कव्हर करताना असेच काही प्रश्न पडलेले होते. वर्षभर त्या प्रश्नांची उत्तरं शोधता शोधता 2025 आता उजाडलं. यावर्षी काही नवीन प्रश्न, पण तुम्हाला काय वाटतं हे मात्र नक्की कळवा आणि मुंबई तक पाहत राहा. आणखी एक एपिसोड ज्याच्यामध्ये साबळेने नक्की हे कसं घडवून आणलं या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घ्यायच्या. त्यामुळे मुंबई तक पहा. कॅमेरापासून गोपाळसोबत मी ओंकार, थेट पुण्यावरून.